शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण कुणाचं याबाबत सर्वोच्च न्यायालयात आजपासून अंतिम सुनावणी होणार आहे. एकनाथ शिंदेंना शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह वापरण्यास मुभा देणाऱ्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी आव्हान दिलंय. या संदर्भातील मूळ याचिका आणि अंतरिम अर्जावर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमल्या बागची यांचं खंडपीठ अंतिम युक्तिवाद ऐकून घेणार आहे. या सुनावणीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह वापरण्यास केंद्रीय निवडणूक आयोगानं दोन हजार बावीस मध्ये दिलेला निर्णय पूर्णपणे असंवैधानिक आणि पक्षपाती आहे. त्यामुळे आयोगाचा तो निर्णय रद्द करण्यात यावा अशी विनंती Uddhav Thackeray यांनी याचिकेमध्ये केली आहे. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. उर्वशी, आज खरं तर ही महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. शिवसेना पक्ष आणि चिन्ह कुणाचं या संदर्भात ही सुनावणी सुरू होणार आहे. काय अपेक्षित आहे, आज कोणकोणत्या घडामोडी घडू शकतात?
नक्कीच मागच्या काही वेळापासून वाट बघत बघत आज नक्की तो दिवस आहे जेव्हा आता सुनावणी सुरू होणार आहे आणि युक्तिवाद नक् सुरू होणार आहे. लास्ट टाइम पण आपण बघितलेलं की असीम सरोदे हे स्वतः वकील आणि कपिल सिब्बल हे Uddhav Thackeray यांना रिप्रेझेंट करत त्यांनी युक्तिवाद केलेला आणि लवकरात लवकर सुनावणी व्हावी त्याची मागणी केलेली. Uddhav Thackeray यांच्या पक्षाकडून हे सांगितलं जात आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थासाठी जे तयारी सुरू आहे आणि जानेवारीपासून किंवा येणाऱ्या काळात जेव्हा हे सुरू होणार आहे तेव्हा हे गरजेचं आहे की शिवसेना पक्ष आणि चिन्ह याची जी सुनावणी आहे ती लवकरात लवकर व्हावी आणि म्हणून त्यांनी वारंवार जे आहे ते मेन्शन केलं. पण मागच्या का एक वर्षापेक्षा जास्त जी आहे सुनावणीची तारीख नक्की झाली नव्हती. मात्र आता निश्चित जेव्हा झाली आहे ती म्हणजे आज, आणि आज युक्तिवाद होणार आहे. तर नेमकं काय युक्तिवाद होणार एक, आणि दुसरं एकाच दिवसात सगळं काही संपणार आहे म्हणजे आजच निकाल पण लागणार आहे का हेही बघणं गरजेचं असेल की युक्तिवाद खूप वेळा वेळासाठी हे चालत राहणार तेही बघणं गरजेचं असेल.
हम्म.
जेव्हा लास्ट टाइम Uddhav Thackeray यांच्या गटाने हे सांगितलेलं जजला की लवकरात लवकर सुनावणी व्हावी तेव्हा सुप्रीम कोर्टाकडून हे सांगितलं गेलेलं की लवकर होण्याची गरज नाही आहे, जी वेळ आहे जी वेळ दिली गेली आहे तेच होणार आणि म्हणून ते टाळण्यात आलं आणि पुढे न पुढे ढकलत गेलं.
हम्म.
आज जेव्हा ही तारीख निश्चित आहे तेव्हा एक पार्श्वभूमी पण आहे की असीम सरोदे यांची यांची वकिली जी आहे त्यांचा जो सनद आहे तोही कुठे ना कुठे जे साईडला ठेवलं गेलं आहे, तर नेमकं आता कोण रिप्रेझेंट करणार Uddhav Thackeray च्या गटाला ते बघणं गरजेचं असेल. बरोबरच हेही बघणं गरजेचं असेल की ते काय सगळे पॉईंट्स ठेवतात, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी ऑन ग्राउंड जे तयारी सुरू झाली आहे. मात्र जर हा निकाल Uddhav Thackeray यांच्या साईडने आलं तरी कुठे ना कुठे ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण की शिवसेना धनुष्यबाण आणि शिवसेना नाव हे Uddhav Thackeray गट यांच्याकडे परत येण्याची येणं असं सांगितलं जाणार आणि तेच जर एकनाथ शिंदेकडेच राहिलं तर ते पण त्यांच्यासाठी विक्ट्री आहे, ते पण त्यांच्यासाठी खूप मोठी जी आहे खूप मोठा यश आहे असं सांगितलं जात आहे.
हो. हम्म.
मात्र बाराच्या सुमारास जेव्हा ही सुनावणी सुरू होणार तेव्हा बघितलं जाणार की नेमकं काय कोर्ट सांगतंय, कोर्ट आज तरी सगळं काही व्यवस्थित ऐकणार का की परत तारीख पे तारीख या सुनावणीसाठी होणार, हे बघणंही गरजेचं ठरेल.
हो. हम्म. नक्कीच उर्वशी, तर या घडामोडींकडे आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.